नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बघूयात पोह्यापासून पापड कसे बनवायचे ते.
त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये 1.5 कप पोहे घालून घेणार आहे. पोहे घेताना नीट चाळून घ्यायचे पोहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जातो व व्यवस्थित निवडून घ्यायचे. त्यानंतर पोहे आता भाजून घ्यायचे. कढई मी गॅसवर ठेवली आहे. गॅसची आच मध्यम ठेवून आपल्याला पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच जास्त मोठी ठेवायची नाही आहे. मध्यम आचेवर पोहे सारखे हलवत राहून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता मी थंड करून घेतलेत पोहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता याची पीठ बनवून घेणार आहे मी याचं. जर जास्त असेल पोहे तर तुम्ही गिरणीमधूनही दळून आणू शकता. आता मी हे पीठ चाळून घेणार आहे चाळणीने. इथे मी पीठ व्यवस्थित सगळं चाळून घेतलं आहे. आता हे पीठ किती झालं आहे, 1.5 कप पोहे घेतले होते आपण, त्या पोह्याचं पीठ किती झालं आहे त्याचं प्रमाण कळण्यासाठी इथे मी कपमध्ये पुन्हा मोजून घेणार आहे. इथे 0.75 कप असं पीठ तयार झालं आहे. अगदी थोडासा दाब देऊन मी घेतला आहे. 0.75 कप पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ एका ह्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 1.5 कप पाणी घालून घेणार आहे.
0.75 कप पिठासाठी 1.5 कप पाणी घेतलं आहे, म्हणजेच पिठाच्या दुप्पट पाणी घेतलं आहे.
पाणी व्यवस्थित उकळी काढून घ्यायची पाण्याला. इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आली आहे. आता यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा पापड खार, पाव चमचा हिंग, 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे छान उकळलं आहे. आता गॅस बंद करून घेते व सर्व मिश्रण गरम असतानाच आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण सर्व घातल्यानंतर पीठ आपलं थोडं पातळ वाटतं, पण जसजसा वेळ जाईल तसतसं पोह्याचं पीठ घट्टसर होत जातं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे मिश्रण सर्व पिठामध्ये. पिठाच्या जर गुठळ्या होत असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. पिठामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. सर्व पीठ एकसारखं असं करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे व गाठी सर्व मोडल्या गेल्या पाहिजेत. इथे सर्व गाठी मी व्यवस्थित मोडून घेतल्या आहेत. आता यावर झाकण ठेवून घेणार आहे व अर्धा तास असंच ठेवून देणार आहे. आता अर्धा तास झाला आहे.
पीठ तुम्ही बघू शकता घट्टसर असं तयार झालं आहे व पीठ कोमट आहे आपलं, थंड झालं नाही आहे एकदम, आपण झाकून ठेवलं होतं त्यामुळे. इथे मी एक ताट घेतलं आहे व त्यामध्ये कापड एक ओलं करून घेतलं आहे आणि सर्व पीठ कापडामध्ये काढून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता कढईला अजिबात पीठ चिकटलेलं नाही आहे, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे. आता अशा प्रकारे सर्व पीठ मळून घेणार आहे. कापड आपण ओलं करून घेतल्यामुळे कापडाला कुठेही अजिबात पीठ चिकटत नाही व मळताना आपला हातही भाजत नाही, आपल्याला व्यवस्थित मळता येतं. कापडाऐवजी तुम्ही पिशवी वापरली तरी चालेल, पिशवी व लाटणं वापरून तुम्ही पीठ मळून घेऊ शकता किंवा डायरेक्ट ताटामध्ये पीठ घेऊन वाटी किंवा पेल्याने पीठ मळून घेऊ शकता. आता सर्व पीठ माझं मळून झालं आहे. एकसारखे पापड होण्यासाठी इथे मी एक चमचा घेतला आहे, त्याच मापाचे सर्व गोळे तयार करून घेणार आहे मी अशा प्रकारे, म्हणजे आपले पापड एकसारखे बनून तयार होतात, छोटा मोठा असे होत नाहीत. एकसारखे पापड छान दिसतात दिसायलाही. जर जास्त पीठ असेल तर असं मोकळं ठेवू नये, थोडं थोडं पीठ काढून घ्यावं गोळे बनवण्यासाठी व गोळे बनवून झाल्यानंतर लगेचच ते गोळेही आपल्याला एका भांड्यात ठेवून त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ वाळलं तर पापड तुटतात किंवा पापडाला तडा जातात. असे हाताखाली दाब देऊन असे छान पीठ एकसंध करून गोळे करून घ्यायचे आहेत. पीठ आपलं व्यवस्थित तयार झालं की पापडही छान होतात. पापड कुठेही फाटल्या जात नाही किंवा तुटत नाहीत, अगदी छान असे पापड बनून तयार होतात. आता मी याचप्रमाणे सर्व पिठाचे गोळे बनवून घेणार आहे. इथे मी सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेत व त्यावर झाकण ठेवून द्यायचं. एक एक गोळा आपल्याला लागेल तसं काढून घ्यायचा. आता तुम्ही जर लाटणार असाल पापड तर यामधलंच थोडं पीठ काढून ठेवायचं लाटण्यासाठी. जर नाही ठेवलं तर तांदळाचं पीठ वापरलं तरीही काही हरकत नाही. मी पापड लाटणार नाही आहे त्यामुळे मी पीठ काढून ठेवलं नाही आहे. इथे मी प्लास्टिक पिशव्या घेतल्या आहेत दोन आणि दोन्हीलाही थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे. आता यामधला एक गोळा घ्यायचा आणि असा थोडा दाब देऊन घ्यायचा, त्यावर दुसरी पिशवी ठेवायची, पुन्हा थोडासा दाब देऊन घ्यायचा आणि इथे मी पोलपट घेतला आहे, ते असं ठेवून त्याने थोडासा दाब द्यायचा, त्यामुळे पापड व्यवस्थित छान पसरतो. तुम्ही एखादी प्लेट घेऊन दाब दिला तरी चालेल. पोलपट थोडं जाड असल्यामुळे अगदी पापड एकसारखा पातळ असा पसरला जातो लगेच. इथे तुम्ही बघू शकता छान असा पातळ पापड तयार झाला आहे. इथे मी प्लेटमध्ये काढून घेते पापड. अगदी पातळ असा पापड तयार झाला आहे. आतमधली जी डिझाईन आहे तीही बाहेर दिसते. आता मी अजून एक पापड करून घेते. दुसरी पिशवी ठेवून थोडासा दाब देऊन घेतला आहे. आता यावर पोलपटाने थोडासा दाब देऊन घ्यायचा. पोलपट जड असल्यामुळे पापड आपला पटकन पसरतो व छान पातळ एकदम तयार होतो. पापडाच्या किनारी कुठेही तुटल्या नाहीयेत. अगदी छान गोल असा पापड तयार झाला आहे. तुम्ही लाटून किंवा असे दाब देऊन कसेही पापड तयार करू शकता. पापड वाळत घालण्यासाठी प्लास्टिकचा वापर नाही केला तरी काही हरकत नाही. पोह्याचे पापड कापडाला चिकटत नाहीत, त्यामुळे मी कापडावर सर्व पापड घालून घेतले आहेत. इथे 0.75 कप पिठामध्ये पोह्याच्या माझे 43 पापड बनवून तयार झालेत. किनाऱ्या अशा उचलल्या की पापड उलट करायचे, म्हणजे पापड वाकडे होत नाहीत जास्त. प्रत्येक वेळेस अशा किनारे वर उचलल्या गेल्या की सरळ उलट करून असे मी 2 दिवस पापड सावलीमध्ये फॅनखाली वाळवून घेतलेत घरामध्येच आणि 4-5 तास ऊन दाखवून घेतलंय. आता पापड तयार आहेत, आपण तळून बघूयात. इथे मी एक कढई घेऊन त्यामध्ये तेल गरम करून घेतलंय. आता पापड घालून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती छान पापड फुलला आहे. अगदी टाकताच पापड पूर्ण फुलून आला आहे. अजून एक पापड मी तळून दाखवते. अगदी टाकताच पापड पूर्ण फुलतो आहे. पापड अजिबात लाल झाला नाहीये. अगदी व्यवस्थित पापड बनून तयार आहे. इथे मी एक पापड तुम्हाला तोडून दाखवते.
पूर्ण असा फुलला आहे पापड, दुप्पट फुलला आहे. अगदी सहजरित्या तुटला जातोय पापड. इथे अगदी चुरल्याही जातोय लगेच. छान असा पापड बनवून तयार आहे. तुम्ही या पद्धतीने पापड बनवून बघा आणि कसे होतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.